धन्य पुंडलिका बहुबरे केले निधान आणले पंढरे, न करे आळस आले या संसारे, पाहे पा पंढरी भुवैकुंठ. न पविजे केल्या तपाची राशी, ते जनलोकाशी दाखविले सर्वोत्तम तीर्थक्षेत्र आणि देव शास्त्र आणि हा भाव निवडला. विष्णुपद जया राम नाम काशी, अवघे पायापाशी विठोबाच्या. न करे आळस आले या संसारे, पाहे पा पंढरी भुवैकुंठ. तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस, तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस, तात्काळ हा ना संकराचा. न करी आळस आलिया संसारी, पाहे पा पंढरी भुवैकुंठ. सरोजम सांद्रनीलम जगरणहित पाणी मंडनम मंडनान, तरुण तुलसीमाला कंजनम कंजनेत्रम, सदा धवलमासम विठ्ठलम चिंतयामी. पांडुरंगा कुरु प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. विवेकाने जाणे सुघटित समाजा टिकविले, महासिद्धांताचे हृदय रसिक तो खलले. लसत भक्ती ज्ञान तर तरविला, धार्मिक तरु तया ज्ञानेशाते विमलवतीने वंद. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वर,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वर,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेच वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार होणे आता. धन्य पुंडलिका बहुबरे केले निधान आणले पंढरी, न करे आळस आलिया संसारी, पाहे पा पंढरी भुवैकुंठ. प्रस्तुत स्थळी प्रस्तुत प्रसंगी चिंतनाकरता घेतलेला भंग विश्व संत सम्राट महावैष्णव वैराग्य शिरोमणी देहू निवासी जगद्गुरु तुकोबाराय यांचा सहा चरणाचा अभंग चिंतनाकरता घेतलेला आहे. सालाबाद प्रमाणे संपन्न होणारा ज्ञानयज्ञ ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, ज्ञानाचे बिंब सुखाचे कुंभ आनंदाचे अंकुर तत्व ज्ञानाचे क्रीडांगण, विवेकाचे वस्तीस्थान खळखळून वाहणारा इंद्रायणीच्या तीरावर असणारी ज्ञानराजयोग्यांची माऊली, साधकांचा मायबाप तो महामाजीवांची असणारी साम्राज्य चक्रवर्ती विश्व माऊली ज्ञानोबारायांचा ग्रंथराज पारायण सोहळा निमित्त यत्र योगेश्वर भगवान श्रीकृष्ण परमात्मा अवतरती तिही अवतारा, भगवान श्रीकृष्ण परमात्मा अवताराला येणार आहेत. त्या निमित्तानं चाललेला हा ज्ञानयज्ञ, त्यातील असणारी तिसऱ्या दिवसाची सेवा, सुजन असणारे ग्रामस्थ मंडळ, गोड असणारे माझे गायक मंडळी, सुंदर असणारे मृदंग करोती मधुर असे मृदंगाचार्य, सर्व चातकासारखे सर्व आदरणीय श्रोते मंडळी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरण या वारकरी सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे. आणि या अभंगातून तुकोबाराय पुंडलिकरायासारख्या महान असणाऱ्या संताला धन्यता देतात. वास्तविक पाहता तुकोबाराय कोणालाही धन्यता देणाऱ्यापैकी त्यांनी सांगितलं संताचे ते आप्त. तुकोबारायांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर आपुलिया मुखे न म्हणावे संत. कोणाला संत म्हणायला तुकोबाराय रिकामे नाहीत, पण आजच्या अभंगामध्ये तुकोबाराय निश्चित पुंडलिक रायाला धन्यता देतात. का धन्यता देतात? धन्य पुंडलिका बहु बरे केले. बरे याचा अर्थ चांगलं केलं. काय चांगलं केलं? आणिले निधान पंढरी, पंढरी आणिले निधान म्हणून धन्य पुंडलिका. पदच्छेद. पुंडलिक राय नसते तर पंढरपूर निर्माण झालं
नसते.
पुंडलिक राय नसते तर पांडुरंगाचं दर्शन घडलं. आणि पुंडलिक राय नसते तर तुमचं आमचं वारकरी संप्रदाय निर्माण झाले. आणि तुमच्या आमच्यासारख्या पुंडलिक राय नसते तर व्हॉट्सअपवर दर ठरायचं ठरलं. या व्हॉट्सअपवाल्याने इतकं वाटोळ केलं, 25,000, 30,000, 40,000 लावणीचा दर आणि बुवाचा सारखा ठरवला. ही कोण आहे? ही पुढं उभा राहिलेलं याला सांगायचं. हे कोण बोलणार? जो जातीवंत कीर्तनकार आहे तो. आणि तुम्हालाही लाज वाटते पाहिजे, त्याचं काय बरं वाटलं, इतकाही दुवान आलास होय ए बिड्या. म्हणून खरं सांगतो तुम्हाला, जीवना परमार्थ हा त्यागाचा आहे, परमार्थ हा भोगाचा नाही. ज्ञानोबरायासारखं रत्न घडण्याकरता विठ्ठल पंत आणि रुक्मिणीने काय केलं? देहांत प्रायचित्त घेतलं. त्याग आहे का भोग आहे? आमच्या गाड्याचा मागते ते कुणाचं नाव घेतलं?
माऊलीचं नाव घेतलं. पण ज्ञानोबरायच्या वडिलांनी काय केलं जीवनामध्ये? ज्ञानोबरायासारखं, निवृत्ती दादासारखं सोपान काका रत्न घडण्याकरता स्वतःच बलिदान दिलेलं आहे, म्हणून त्यांना धन्यता देते. कधी तुकोबरायांनी गावाला धन्यता दिली, कधी कुळाला धन्यता दिली. धन्य त्याची माता. का धन्यता दिली? साठविला दाता, दाता साठविला त्रैलोक्याचा, म्हणून धन्य त्याची माता. आणि ज्या गावात रत्न जन्माला आलं, ज्या कुळात जन्माला आलं, त्या कुळाला धन्यता. धन्य ते रत्नाची ते म्हणून धन्यता.
कारण खान.
असं एक एक रत्न जन्माला येतं. सावता महाराज, तुकोबर आहे, ज्ञानोबर आहे, आपल्याकडे सुद्धा रत्न जन्माला येतात. आखी सोसायटीच खाऊन टाकते. पुन्हा सांगणार ह्याच्यासारखा दान धर्म करणारा गावात बस खाली कांटळाने वाटुळ केलं समाजाचं पुढाऱ्यांनी. सगळ्यात नालायक जात असेल तर पुढारी. या महाराष्ट्रावर एवढं कर्ज करून ठेवलंय. आता मी पोट तिडकीनं बोलणार आहे, काय करणार माझं? त्याला पुढल्या वर्षी तारीख देऊ नका, आमचं ठरलंय. ईज घर तीस घर, बेकारनेला 40 घर आहे. नाही नागेवाडी तर भाकूची वाडी चाल. पण तुमच्या बापाची उचल नाही. तुटलेल्या अंगठ्याला खेळा ठोकलाच पाहिजे. चुकलेल्या कीर्तनकाराचा वरबाडा काढलाच. मला बघितले काय काय भजनी म्हणते काय, ह्याची तेवढी तारीख ठेवू नका. आमचा एककट बुवा सांगतो याला अजिबात र ठेवू नका म्हणून ह्यांना सांगितलं. आहे का तक्रार? टायमात सुरुवात आपसुरी आहे का? भलं 2000 रुपये कमी जास्त असेल, कीर्तन करण्याचा टाळ करायला दिलं मग तुमच्या बापाचं काय बिघडलं? काय बी करते हो. व्हॉट्सअपवर एवढी एवढी क्लिप बघते, मग ठरवते तुमची तारीख हवी आहे आमच्या गावाला. ती म्हणतो मी 15,000च्या आत येत नाही. आणि नगर ऊन येणं येच असतं इथं नात्यापुती येऊन. पण दर किती सांगतो? कशासाठी 25,000? बांगला गेलता तू. अरे काय ज्ञानोबराच्या जीवनामध्ये त्याग आहे. सावता महाराजाच्या आई वडिलांनी केवढा सावता महाराजाचा जीवनामध्ये त्याग आहे. आणि त्याग कशात आहे? कर्मात आहे, कर्मात. स्वे स्वे कर्मान्य फिरतस संसिद्धी लभते नरा. सावता महाराज देवाकडे गेले नाहीत, पण देव कुणाकडे आला? कुणाकडे आला? सावता म्हणे केला माळा.
सावता म्हणे केला मळा,
सावता म्हणे केला मळा,
सावता म्हणे केला
हो, सावता म्हणे केला, पण कुणी बघितलं मळ्यात?
विठ्ठल पायी देखिला अरे ज्या भगवान परमात्म्याचा डोळा सावता महाराजांच्या मळ्या होता, म्हणून वारकरी म्हणतात मागे पुढे उभा
डोळा. राहे सांभाळीत.
म्हणून अतिशय महत्वाचं. मी म्हणतो तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये पुंडलिक रायाला धन्यता देतात. का धन्यता देतात? निधान आणिले. वेदानं सांगितलं निर्गुण आहे, श्रुतीनं सांगितलं निर्गुण आहे, आणि पुराणाच्या बाबतीत म्हटलं तर पहावे पुराणी
विचारून.
विचारुनी.
सगळ्यांनी निर्गुण सांगितलं, साधू संतांनी सुद्धा सांगितलं. तुझं सगुण म्हणो की सगुण निर्गुण
निर्गुण.
एक गोविंद रे.
असा भगवान परमात्मा निर्गुण निराकार व्यापक असणारा भगवान परिच्छिन्न बनवला तर कोणी बनवला? पुंडलिक रायाने बनवला. पुंडलिक रायाने निर्गुण असणाऱ्या देवाला सगुण बनवण्याकरता कोणची साधना केली? तर एकच साधना केली, मातृदेव पितृदेव आणि त्याच्यानंतर पुन्हा आचार्य.
देव.
पहिली पितृ म्हणजे वडील. या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ देव आणि तीर्थ कोणता असेल? पितृसेवा पुण्य लादले निधान, पितृसेवा पुण्य पुण्य लादले निधान.
पितृसेवा पुण्य लाधले निदान.